शुभ दुपार सर्वांना. दुपारचे 2 वाजले. आली आता ह्याच्यावर गावाकडनं आणली ती, म्हणलं वाळवावं थोडंसं उन्हात ठेवून. वल्ला आहे त्याच्यामुळे लगेच कोंब यायला लागली. ती परवाच काढली ती, तर एक दोन कांद्याला कोंब आली, ती दिसत असेल तुम्हाला. डब्बा पण वाळले ते, आता डब्बा नेऊन ठेवते घरात. फॉल भिजवला, एक फॉल लावायचा आहे साडीला. लागली जास्तच कडक झाला, एवढा फॉल वाळू द्यायचा नाही. जरा थोडासा वलसर असला का लगेच घ्यायचा आणि इस्त्री करायचा, म्हणजे मस्त व्यवस्थित बसतोय फॉल. फॉलला इस्त्री करून घेतली आहे, पण अशी योगा चुरगुळा दिसते थोड्याशा अशा गुड्या पडल्यासारख्या. जास्त फॉल वाळला का अशी एकदम कडक पाहिजे तशी इस्त्री होत नाही, थोडंसं दिसतंय हे बघा. त्यामुळे थोडासा ओटला असला का लगेच इस्त्री करून घ्यायची, जास्त कडक फॉल वाळवायचा नाही. चला आता मी फॉल लावून घेते मशीनवर आणि मग हात शिलाई करायचे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला आता पटकन आणि एकदम सोप्या पद्धतीने होते, लय वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटाच्या आत फॉल बसून होते आणि हात शिलाई एक 5 मिनिटातला होऊन जाते. नेसत्या बाजूने थोडंसं एक 10 ते 11 इंच सोडायचं आणि मग फॉल लावायचा. निऱ्यामध्येच फॉल आलेला छान दिसतो. मी 11 10 असं ठेवते, 11 किंवा 10, याच्यापेक्षा जास्त इकडं बाजूला साडी सोडायची नाही. आणि शिलाईच्या मशीनवरच बसवते मी, कारण माझा पिकोचा गटा खराब झाला आहे, दुरुस्त करून आणायचं काय होईना झाले. त्याच्यामुळं खालच्या साईडनं अशी बारीक एकदम शिलाई मारून घ्यायची आणि वरच्या बाजूने हात शिलाई करायची. छान वाटतं, एवढं काय नाही. आता बऱ्याच साड्यांना दुकानात घेतानाच फॉल लावलेला असते, तर काय काय त्यांना जर पूर्ण अशी शिलाई दिसती, आपण तर बरोबर मॅचिंगचा दोरा वापरतो त्यामुळे दिसून येत शिलाई काय दिसून येत नाही एवढी. आणि आपण बारीक शिलाई घालतो. बऱ्याच साड्यांना मी बघितलं आहे असं दुकानात नवीन घेतानाच फॉल आहे ते आणि असे मोठे मोठे टाकायचे, दिसती शिलाई पूर्ण अशी. कॅमेरा दाखवते तुम्हाला किती बारीक आहे एकदम शिलाई, पूर्ण अशीच मारून घ्यायची. उलट पिकोची दिसते जास्त मोठी.
हे बघा, कोकरा अशी घरात येते ती. काय या कोकराला करावं, शिर्डीच्या पिल्लेला काय करावं? चल चल बाहेर. हे बघा, असं दिसतंय, एकदम बारीक शिलाई आहे, मस्त दिसतंय.
तुम्ही पण शिलाईच्या मशीनवर एकदा फॉल लावून बघा, छान वाटते.
चला, आता भांडी घासून घेते. चहा वगैरे झालाय, मगाशी चहा प्यायला फॉल लावल्या लावल्या. म्हटलं तुम्हाला फॉल दाखवावं कसा लावलाय, मस्त दिसतंय. मी बऱ्याच साड्याला असा लावलाय फॉल, काय हरकत नाही शिलाईच्या मशीनवर लावलं तरी. चला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा.